नमस्कार, Kamal Aher kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदूळ गूळ याच्यापासून छान असे जाळीदार अनारशा बनवणार आहोत. त्या कशा पद्धतीने बनवायच्या मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवते. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अनारशा बनवण्यासाठी आपल्याला इथं जुना तांदूळ वापरायचा आहे. जुना तांदूळ आपण कोलम घेऊ शकता किंवा आपले जे राशनला मिळतात ना शिधापत्रिकेवर ते घेतले तरी पण छान होता. अशा खुसखुशीत जाळीदार अनारशा होत्या. इथे मी आता तुम्हाला मेजरमेंट दाखवते. इथं अशा दोन वाट्या तांदूळ घेतलेले. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन पाण्याने इथे आपल्याला हे धुवून आणि ठेवायचे आपल्याला तसंच पाण्यामध्ये. त्याची पूर्ण घाण बिन बी निवडून घेतले, आधीच साफ करून घेतलेले सर्व तांदूळ हे. आता हे तीन पाण्याने आपले तांदूळ धुवून झाले. आता आपल्याला हे पाण्यात ठेवायचे असेच. आता उद्याची प्रोसेस दाखवेल मी तुम्हाला. दुसऱ्या दिवसाची प्रोसेस, इथं आपल्याला पूर्ण पाणी हे काढून घ्यायचंय. पाणी का काढायचंय की आपले तांदूळचा असा वास येत नाही. पुन्हा आपल्याला पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. पुन्हा स्वच्छ असं हाताने असं फिरून घ्यायचं. ते पण पाणी आपल्याला काढून घ्यायचंय आणि आपल्याला त्याच्यात परत पाणी टाकायचं. पुन्हा आपला हा दुसरा दिवस. तांदूळ भिजत ठेवून तीन दिवस झाले. तिसऱ्या दिवशी पण आपल्याला हे पाणी पूर्ण त्याच्यातनं काढून घ्यायचंय आणि पुन्हा आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचंय. त्याच पद्धतीने आपल्याला असा हात फिरून घ्यायचा, त्याचा वास पण येत नाही काही नाही. असं आपण तीन दिवस कंटिन्यू पाणी बदलत असल्यावर आता तीन दिवस आपल्याला हे पूर्ण ठेवायचे. आता आज पण ठेवू, ज्या दिवशी भिजत घातले ना त्या दिवसापासून आपल्याला तीन दिवस ठेवून चौथ्या दिवशी हे तांदूळ आपल्याला घ्यायचे. तीन दिवस पूर्ण झाले. आता आपल्याला आजचा हा चौथा दिवस, तर आता हे पूर्ण पाणी आपल्याला याच्यातनं काढून घ्यायचंय व्यवस्थित असं चाळणीमध्ये असं काढून घ्यायचंय ते पूर्ण. असं चाळणीत ठेवल्यानंतर आहे ना आपलं त्याच्यातलं पाणी आहे ना दहा मिनिटात पूर्ण असं निघून जातं. त्याच्यामुळे तुमच्याकडे जी पण चाळण असेल ना त्याच्यात तुम्ही काढून कॉटनच्या कपड्यावर अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ पसरून घ्यायचे. फक्त उन्हात नाही वाळवायचे आपल्याला, फॅन खाली ठेवले तरी पण चालेल किंवा खिडकी असेल ना तिथे असे पसरून घेतले तरी पण होईल. त्याच्यातलं असं पाणी कॉटनच्या कपड्याला ओसलं जाईल. एक दोन तासात पूर्ण पाणी आपलं ओसलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला हे इथे तांदूळ पसरून घेतले. आता पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला.
तांदूळ इथं वाळवले, आतून आहे ना ओलेच असायला पाहिजे, वरून फक्त आपल्याला असं हाताला पाणी नाही लागलं पाहिजे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं दळून घेऊ थोडे थोडे करून. दळताना खूप बारीक नाही दळायचं, असं रवाळ टेक्चर ठेवायचं त्याचं. आता मी तुम्हाला मिक्सरला बारीक करून दाखवते. या पद्धतीने असे दळून घ्यायचे असं रवाळ टेक्चर आणि आपल्याला असं चाळणीने चाळून घ्यायचे असं. याच पद्धतीने सर्व दळून घेऊ. आणि आपले जवळजवळ चारशे ग्राम तांदूळ आहे, तर याच्यामध्ये मी तीनशे ग्राम एवढा गूळ मिक्स करणार आहे. पुढील प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवते. आपण जे तांदूळ दळून ठेवलेले होते चारशे ग्राम तांदूळ एवढे होते, त्याच्यामध्ये आपण तीनशे ग्राम हा गूळ मिक्स करू. आणि हे पीठ आहे ना आपण दोन दिवस झाले ठेवलेलं होतं. आता आपण छान याला असं मळून घ्यायचं. याच्यामध्ये इथे आपण काही पण वापरणार नाहीये. छान असं दोन्ही हाताने मळून घ्यायचं. पीठ इथं मऊ करून घेतलं. जसं जसं आपण असं मळवू ना तसं ते गुळ वितळत चालतो आणि गोळा व्हायला आपल्याला मदत होती. इथं फक्त आपण तांदूळ आणि गूळ याच्यामध्ये काही नाही टाकलेलं, या दोन वस्तूंपासून बनवलेले आहे. आता आपण कढईमध्ये आधी तेल टाकून घेऊ, म्हणजे आपलं तेल आहे ना तापून जाईल, मग अनारसे बनवू आपण. ठीक आहे, आपण ताटामध्ये अशी खसखस पसरून घ्यायची, अशी पसरून घ्यायची. आपल्याला असा पिठाचा एक छोटासा असा गोळा तोडून गोल करू आणि असं खसखसीवर पसरून घ्यायचं अशा पद्धतीने. खूप जास्त जाड पण नाही ठेवायची आणि खूप बारीक पण नाही ठेवायची. एकाच बाजूने खसखसी आपली लावायची. अशा पद्धतीने एवढी जाडी ठेवायची. अजून एक बनवून घेऊ आपण. अशी एकाच बाजूला आपली खसखसीला अशा पद्धतीने बनवून घ्यायची. आता मी ही तुम्हाला तळून दाखवते. व्यवस्थित तापलंय आपलं. आता या अनारसे आपण तेलात सोडू. आपण जी खसखस लावली ना ती बाजू आपल्याला खाली करायची, अशी हळूच सोडायची. तेल छान आधी तापून घेतलं, त्याच्यानंतर गॅस आता कमी केलेला आहे मी. आपल्याला या अनारसे एकाच बाजूने तळायचे असते. असं वरून आपण तेल सोडायचं त्याला.
कमी गॅस करून आपण अशा ह्या तळून घ्यायच्या. असं वरून तेल टाकायचं. हे बघा, असं तेल टाकायचं, अशी मस्त जाळी येते त्याला. बघा छान जाळी आली त्याला. असंच आपण आता सर्व अनारसे इथं तळून घेऊ. आजची रेसिपी आपली इथं पूर्ण झाली आहे. जाळीदार असे छान अनारसे बनवले, तुम्ही असे बनवा. छोट्याशा काही टिप आहेत, ते तुम्ही जर लक्षात घेतल्या तर अनारसे नक्कीच कुठली पण महिला बनवू शकते. जुने तांदूळ घ्यायचे, कुठले असो कोलम असो कुठले असो जुने तांदूळ घ्यायचे. तीन दिवस हे पाण्यात भिजत घालायचे. चौथ्या दिवशी तांदूळ काढून स्वच्छ धुवून वाळवून, उन्हात वाळवायचे नाही, फॅन खाली वाळवायचे किंवा खिडकीच्या हवेच्या समोर दोन तीन तासात ते वाळून जातात छान, दोन तासात तर पुरे होतं. त्याच्यानंतर तांदूळ व्यवस्थित आपण दळले, त्याचे पीठ चाळणीने चाळून घेतलं. तांदूळ तुमचे जर आता इथे मी चारशे ग्राम तांदूळ घेतले, तीनशे ग्राम हा गूळ टाकलेला आहे. पुन्हा ते पीठ मी तीन दिवस भिजत ठेवलं तसंच. ते का ठेवता की आंबवण्यासाठी. आणि मग तिसऱ्या दिवशी ते अनारसे मी इथे ह्या तुम्हाला बनवून दाखवलेले. ही रेसिपी आपली तयार झाली. अशा जाळीदार खुसखुशीत असे अनारसे आपल्या इथे तयार झाले. तुम्ही एक वेळेस अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि थांबा, जाऊ नका. व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कसं काय चांगलं वाटलं हे तुम्ही मला सांगू शकता. Kamal Aher kitchen नावाने व्हिडिओ जे आहे तुम्ही सर्व व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.